K N H News twenty-four.
कोणी काही वावड्या उठवू, मात्र मतदारसंघ पुनर्रचना झाला तरीही मीच उभा राहणार, आमदार शिवाजी कर्डिले. राहुरी मतदारसंघाची पुनर्रचना होणार असल्याने कर्डिले हे राहुरी मतदारसंघाकडे लक्ष देत नाही, यासह अनेक वावड्या माझ्या आजारपणात विरोधकांनी उठविल्या. मतदारसंघ बदलला तरी मी राहुरीतूनच उभा राहणार असून आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मी काम करणारा नाही तर विकासाचे काम करणारा माणूस आहे, असे कर्डिले म्हणाले. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सहयोगाने व आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या विशेष प्रयत्नातून नागरी दलित वस्ती सुधार योजना अंतर्गत राहुरी नगरपरिषद हद्दीतील शुक्लेश्वर चौक ते कानिफनाथ चौक या काँक्रिटीकरण तसेच एस आर हॉटेल नवी पेठ येथील नवीन शॉपिंग कॉम्प्लेक्स नगर मनमाड हायवे ते शुक्लेश्वर चौक, संत महिपती महाराज चौक ते भुसारी घरापर्यंत या परिसरातील डांबरीकरणाचा भूमिपूजन समारंभ आज पार पडला. प्रसंगी ते बोलत होते. यावेळी प्रभारी मुख्याधिकारी ऋषिकेश पाटील, सार्वजनिक बांधकाम उपअभियंता जे यू सय्यद आदी उपस्थित होते. प्रास्ताविक माजी विरोधी पक्षनेते दादा पाटील सोनवणे यांनी केले, तर विक्रम तांबे, प्रकाश पारख, भैयासाहेब शेळके, अण्णासाहेब शेटे, सतीश फुलसौंदर, माजी नगरसेवक आर आर तनपुरे, माजी जिल्हा परिषद सदस्य धनराज गाडे, भाजपचे मंडल अध्यक्ष धनंजय आढाव, विक्रम बुजाडी, युवराज गाडे, राजेंद्र उंडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे निलेश शिरसाट, शिवाजीराव डौले, कांतीलाल जगधने, उमेश शेळके, अजित डावखर आदी उपस्थित होते. शहरातील रस्त्यांबाबत नाथ प्रतिष्ठानने दोन दिवसापूर्वी अनोखे आंदोलन करत प्रशासन व लोकप्रतिनिधींचे लक्ष वेधले होते. तसेच राहुरी भाजपा पदाधिकारी यांनी आमदार शिवाजीराव कर्डिले यांची भेट घेऊन रस्ते कामांसाठी निधीची मागणी केली. त्यानुसार नागरी दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत निधी मंजूर करत आज प्रत्यक्ष कामाचा शुभारंभ करण्यात आला. आमदार कर्डिले व नाथ प्रतिष्ठानचे नागरिकांकडून विशेष कौतुक केले जात आहे. के एन एच न्यूज चोवीस साठी यासीन सय्यद, राहुरी.
अनेक वर्ष सत्ता दिली, एकदा आता तरुण बाळ दिसतंय आणि जरा गोड गोमटं दिसतंय का, त्यालाच एकदा आपण सत्ता देण्याचं काम करू आणि त्या सत्ता देण्याचा प्रयत्न मला असं वाटतं तुमच्या जनतेने दिली. परंतु जनतेच्या अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये निराशा पाहायला मिळण्याचं काम मला असं वाटतं शंभर टक्के झालं. आणि मग ती निराशा पाहिली लोकांनी आणि मग त्यावेळेला तुम्हाला सांगतो का आता या निवडणुकीमध्ये बदल करण्याचा निर्णय मला असं वाटतं घेण्याचं काम निश्चितपणे केलेलं आहे. आता त्या अपेक्षा करतात आता राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघ आता स्वतंत्र होणार आहे, राहुरी स्वतंत्र होणार आहे आणि राहुरी स्वतंत्र झाल्यानंतर कर्डिले तिकडे जाणार आहे. मी काही तिकडे जाणार नाही, मी परत राहुरीमध्येच उभा राहण्याचं काम शंभर टक्के करणार आहे. त्याची काही तुम्ही चिंता करू नका, त्याचा काही गैरसमज करू नका. त्या कर्डिले साहेब इकडे लक्ष देत नाही, कर्डिले साहेब इकडे येत नाही, राहुरीकडे जा पाहत नाही. आता आजारपणामुळं जर कदाचित फासलं तर त्याला तर काही कोणी काही करू शकत नाही. आजारपणामुळं तर कोणी काही सोंग आणून ढोंग आणून.